फ्रेंड्स, आज आपण बनवतोय काळ्या वाटाण्याची आमटी. लास्ट टाइम जो सगुणा बागेचा मी व्हिडिओ टाकलेला त्याच्यामध्ये मी लिहिलेलं की तिकडनं काळे वाटाणे घेतले होते. मार्केटमधनं घेतलेले काळे वाटाणे जे आहेत ते शिजत नाहीत, काही केल्या किती शिट्ट्या घेतल्या तरी, आणि म्हणजे ते पूर्ण नरम होत नाहीत. पण हे अतिशय चांगल्या क्वालिटीचे आहेत, लगेचच शिजतात, जास्त शिट्ट्या पण नाही घ्यायला लागत, 5-6 शिट्ट्यामध्ये. तर मी तेल तापून घेतलं, त्याच्यावरती तमालपत्र टाकलं, कांदा टाकलाय, 2 मोठे कांदे घेतले, त्याच्यावरती तेल टाकलं म्हणजे आपला कांदा पटापट शिजेल. या जे वाटाण्याचं कालवण आहे त्याच्यामध्ये आपण हे जे थोडे वाटाणे आहेत ते वाटून लावणार आहोत या कालवणाला. तसं केल्याने त्या कालवणाला एक चांगली चव येते आणि ते जरा घट्ट पण होतं, जाडसर होतं त्याच्यामुळे ते कालवण. सो आपण हे एवढे वाटाणे त्याला वाटून लावणार आहोत. आणि हे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण आहे जे आपण फ्रीजमध्ये करून ठेवायचं, म्हणजे त्याच्यासाठी कांदा, खोबरं आणि आलं लसूण आणि सगळे गरम मसाले जे आहेत ते भाजून, तेलावर भाजून त्याला वाटून हे फ्रीजमध्ये ठेवलं तर महिनाभर राहतं. आणि हे वाटण हे आपण सगळं वापरणार आहोत. आता आधी आपण कांदा पूर्ण परतून घेऊया. आपला कांदा शिजल्यानंतर आता मी त्याच्यावरती कोथिंबीर चिरून घेतली आहे. कांदा चांगला शिजू द्यायचा. आता आपला पूर्ण लालसर झालाय, त्याच्यावर मी कोथिंबीर टाकते, कोथिंबीर परतते. सो कोथिंबीर थोडी परतल्यावर आपण ह्याच्यावरती 1-1.5 चमचा मालवणी मसाला टाकलाय. हा काळा मसाला आहे, नागपुरी काळा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला टाका, पण या काळ्या मसाल्याने वेगळी चव येते. थोडंसं कलरचं लाल तिखट टाकलंय आणि हळद टाकली आहे. आता हे परत चांगलं परतून घ्यायचं वाटण, मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत. सो आता हे झालं की मी त्याच्यावर खोबरं टाकून आता त्याला चांगलं परतून घेणार आहे. चांगलं तेल सुटलं पाहिजे खोबऱ्याला, एक 7 ते 8 मिनिटाला चांगलं परतायचं.
जे आहे खोबऱ्याचं त्याने चांगलं तेल सोडलेलं आहे. आता जे काळे वाटाणे वाटलेले आहेत आपण मिक्सरमध्ये ते आपण टाकूया आणि हे सुद्धा आपण चांगलं परतून घेणार आहोत. ह्या वाटणाला पण जरा तेल सुटलं पाहिजे. हे छान परतून घेऊया आपण. आणि ते हे जे आहे वाटाणे वाटून टाकल्यामुळे त्याला चांगली चव येते, वेगळी चव येते.
ओके, सो हे पण आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आता आपल्याला फक्त ह्याच्यामध्ये हे जे वाटाणे आपण शिजवले होते ते पाण्यासकट टाकायचे. हे पावसाच्या दिवसामध्ये हे खूप पौष्टिक आहे, काळे वाटाणे खूप पौष्टिक असतात आणि लागतात पण छान. चा वास आणि त्याची टेस्ट दोन्ही अगदी मटणासारखी असते आणि त्याच्यामुळे ते एकदम खूप छान लागतात. आता जर तुम्हाला घट्टसर हवं असेल तुम्ही तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, भात सगळ्यांबरोबर भातावर तर हे खूप यम्मी लागतं, छान लागतं हे कालवण, लोणचं भात आणि हे कालवण. तर जर तुम्हाला घट्टसर हवं असेल तर तुम्ही घट्ट ठेवा, जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही पाणी टाकू शकता किंवा घट्ट ठेवू शकता. आणि आता परत मी थोडं उकळायला ठेवणार आहे. सो आपले जे फास्ट कमीत कमी वेळामध्ये जेवण करण्याचे जो आपला मोटो आहे त्याच्यामध्ये ही आमटी हार्डली 20 मिनिटामध्ये होते, प्रोव्हाइडेड तुमचा जो मसाला वगैरे आहे तो सगळा रेडी आहे. मला हे भातावर खायचे पातळ हवे, सो मी याच्यात पाणी टाकते. आता मी याला उकळी येऊ देणार आहे आणि मग आपण आपलं जे कालवण आहे ते रेडी होणार. त्याला त्याचा मस्त तवंग येईल. याला जर एक 2-3 मिनिटं उकळी येऊ दे चांगली. आणि अतिशय healthy पौष्टिक असं हे कालवण आणि पावसाच्या ह्याच्यात हे खूपच सुंदर ह्याची टेस्ट एकदम निखळून येते. तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आमची recipe आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. म्हणजे आपला आळशी माणसाचं किचन आहे, लवकरात लवकर होणाऱ्या गोष्टी आपण नेहमी करायचा प्रयत्न करत असतो. तयार झालंय कालवण, मस्त बघा रंग आलाय छानपैकी आणि एकदम टेस्टी कालवण. चला जेवायला बसूया. गरम गरम वाफळलेला भात आणि त्याच्यावर गरम गरम कालवण. Thank you.